नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण एम पी एस सी आयोगाचं पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसच्या मुलाखत कार्यक्रमाबाबतचं एम पी एस सी आयोगाकडून आलेलं हे अपडेट आहे. तर संदर्भ आहे जाहिरात क्रमांक एकशे तेवीस दोन हजार तेवीस दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसचा निकाल दिनांक तीन जुलै दोन तीन जून दोन हजार चोवीस रोजी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. प्रस्तुत परीक्षेच्या निकालाद्वारे मुलाखतीस अर्हता प्राप्त ठरलेल्या एकूण तेरा उमेदवाराच्या मुलाखतीचा कार्यक्रम खालीलप्रमाणे आयोजित करण्यात आला आहे. महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस मुलाखत दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस. मुलाखतीचं ठिकाण आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोग, अकरावा मजला, त्रिशूल गोल्डफील्ड, प्लॉट नंबर चौतीस, सरोवर विहार समोर, सेक्टर अकरा, सी बी डी बेलापूर, नवी मुंबई. वेळ असणार आहे सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी. मुलाखतीस अर्हता प्राप्त उमेदवाराची यादी आयोगाच्या संकेतस्थळावर लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. मुलाखतीच्या अनुषंगाने संबंधित उमेदवारांनी मुलाखतीकरिता कोणत्याही परिस्थितीत विहित दिनांकास विहित वेळेत उपस्थित राहावे. मुलाखतीस पात्र ठरलेल्या उमेदवारांनी अर्जात केलेल्या दाव्या पृष्ठात आवश्यक ती विहित नमुन्यातील सर्व मूळ का प्रमाणपत्रे कागदपत्रे मुलाखतीच्या दिवशी सादर करणे आवश्यक असून सदर विहित नमुन्यातील मूळ प्रमाणपत्रे कागदपत्रे सादर न केल्यास संबंधित उमेदवाराची मुलाखत घेतली जाणार नाही. तसेच मूळ प्रमाणपत्रे कागदपत्रे सादर करण्याकरता कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही. मुलाखतीस पात्र उमेदवारांना मुलाखत पत्र त्यांच्या प्रोफाईलवर उपलब्ध करून देण्यात येईल. त्याच्याच संदर्भातलं हे संपूर्ण अपडेट आहे. तर हे होतं एम पी एस सी आयोगाचं पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मुलाखती संदर्भातला आलेलं अपडेटेड माहितीचा व्हिडिओ. जे पात्र उमेदवार झालेले आहेत तर त्यांच्या संदर्भात यादी जी आहे तर ती लवकरच एम पी एस सी आयोगाकडनं प्रसिद्ध करण्यात येईल. तर ही होती एम पी एस सीची आलेली अपडेटेड माहिती.